नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा कविता विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव संसारातील त्याची तडजोड भाग एक.
विठ्ठल त्याच्या बायको, मुलगा, आईबरोबर एका गावात राहत होता. विठ्ठल साधाभोळा स्वभावाचा, पण कुटुंबाला खुश ठेवण्याकरता तो सर्वतोपरी त्याचा प्रयत्न करायचा. त्याची बायको शहरातील होती. तिचं राहणीमान तसं विठ्ठलला न परवडणारच होतं, पण तिलाही तो काही कमी पडू देत नसे. शेतात कष्ट करून मिळणाऱ्या तुटपुंजीतून तो त्याचं घर चालवत.
विठ्ठलच्या बायकोचा आज वाढदिवस होता. त्याने मनोमन ठरवलं होतं की आज बायकोला संध्याकाळी छान अशी साडी घेऊन जायची. त्याने दिवसभर शेतात काम केलं. त्यानंतर तो एका चांगल्या साडीच्या दुकानात साडी घेण्यासाठी गेला. आज विठ्ठल खूप खुश होता. त्याने बायकोसाठी साडी घेतली होती. त्याने साडी तिच्या हातात दिली व तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा असं तो म्हणाला. ही तुझी वाढदिवसाची भेटवस्तू. त्याला वाटलं बायको खूप खुश होईल, पण झालं उलटच. बायकोने त्याच्या तोंडावर साडी फेकून मारली. ती अजूनच त्याच्यावर खेकसली. काय हा रंग आहे आणि किती स्वस्तातील साडी वाटती ही. ती तुमच्या आईला द्या, त्या नेसतात अशा साड्या. ही साडी शेजारणीने बघितली तर ती हसेल. तिचा नवरा बघा किती हौशी, किती तिच्यावर खर्च करतो. तिचं वागणं बोलणं पाहून विठ्ठल खूप दुःखी झाला. त्याने ती साडी त्याच्या आईला दिली व तो बाहेर जाऊन बसला. आईला विठ्ठलचं खूप वाईट वाटत होतं. तिचा जीव तिळतिळ तुटत होता. ती पण काही करू शकत नव्हती. विठ्ठल व त्याची आई खूप साधी माणसं होती, पण विठ्ठलची बायको सतत इतरांची तुलना करत नवऱ्याला कमी लेखत असे. तिच्या वागण्यामुळे विठ्ठलला त्याचा मुलगा कमी लेखू लागला होता. तोही इतर मुलांची तुलना स्वतःशी करू लागला होता. त्यामुळे विठ्ठलला कुटुंबाला खुश ठेवणे अवघड होऊन बसले होते. त्या रात्री आई विठ्ठलकडे गेली. तो बाहेर मिणमिणत्या बलात एकटाच विचारांच्या चक्रात हरवला होता. आई, अरे दोन घास तरी खाऊन घ्यायचे, असं भरलेल्या घरात उपाशी राहू नये. विठ्ठल, आई भूक नाही ग. बघितला ना काय तमाशा झाला मगाशी. आई, मला शेतात काम करायला खूप आवडतं. असं वाटतं कधी कधी घरी येऊच नाही. किती हिच्यासाठी केलं तरीही कधी समाधानीच नाही ग. मला कधीही किंमत देत नाही. आई, अरे होईल सगळं नीट, तू काळजी करू नकोस. हे बघ, मी ताट करून आणते, जेवण करून घे. खूप रात्र झालीये. आईने कसंबसं विठ्ठलला चार घास खायला लावले. तिच्या जीवाचं समाधान झालं. सकाळी विठ्ठल झोपेतून उठला तर त्याचा मुलगा राम बाबा बाबा करत त्याच्याकडे आला. बाबा, मला शेजारच्या पिंटूसारखी सायकल घ्या ना. घेरची. विठ्ठल, हां घेईल ना, जेव्हा माझ्याकडे तेवढे पैसे येतील तेव्हा मी नक्की सायकल घेईल.
राम, बाबा नक्की ना बाबा? विठ्ठल, हो रे माझ्या बाळा नक्की. विठ्ठल त्याचा आवरून शेताकडे निघाला. बायको एका शब्दाने बोलली नाही की त्याच्याकडे बघितलं नाही. त्याला माहीत होतं की हे आता असंच महिनाभर चालणार, कारण त्याची बायको स्वतःच भांड भांडण करून पंधरा वीस दिवस बोलत नसे. त्याची बायको त्याच्यासाठी डोकेदुखी बनली होती. अतिलाडात व प्रेमात वाढलेली त्याची बायको सुमन चांगल्या घरातून आली होती. तिच्या बाबांनी विठ्ठलची मेहनत, प्रामाणिकपणा, हुशारी व साधेपणा बघून त्याच्याशी लग्न लावून दिलं होतं, कारण या आपल्या हट्टी मुलीला हाच नवरा योग्य त्यांना वाटला होता. सुमन सतत तिची तुलना शेजारणीशी करत. तिचं काही बघितलं की सुमनलाही हवं असे. या स्वभावामुळे तिच्या नवऱ्यातील चांगले गुण तिला दिसतच नव्हते. काही दिवसांनी विठ्ठलने त्याच्या परिस्थितीनुसार एक चांगली सायकल मुलाला घेतली. ती सायकल बघताच तो मुलगाही विठ्ठलला म्हणाला, बाबा ही कसली सायकल आणलीये, मला नाही आवडली. बाबा, काय हो तुम्ही मला साधी सायकल घेऊ शकत नाही? मला त्या पिंटूसारखी सायकल हवी होती, ही तुम्हीच वापरा. आता मुलाचं बोलणं ऐकून विठ्ठलच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येऊ लागलं. छोटा त्याचा मुलगा पण त्याच्या आईचं ऐकून बोलू लागला होता. तोही इतरांशी तुलना करू लागला होता. त्याचा मुलगा राम त्याच्या आईसारखंच आता तर बोलू लागला होता की बाबांकडे तर पैसे नसतात, खूप खराब स्वस्तातील वस्तू आमच्यासाठी घेऊन येतात, असं मित्रांना सांगू लागला होता. हे ऐकून तर विठ्ठल आतून तुटत चालला होता. दिवसेंदिवस त्याचं मानसिक व शारीरिक संतुलन खालावत चाललं होतं. काय करेल विठ्ठल आपल्या कुटुंबासाठी? कोणी करेल का त्याला मदत? बघूया पुढील भागात, भाग दोनमध्ये. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. या कथेची पुढील लिंक तुम्हाला याच चॅनलवर मिळेल. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.